नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंगन्युज म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी, जानेवारी वेतनबाबत मोठी ब्रेकिंगन्युज. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला किंवा चला आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील शिक्षक बांधवासाठी वेतनबाबत राज्य शासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे कर्मचारी वेतन हे विहित कालावधीमध्ये विनाविलंब अदा होणार आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत कार्य जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षक, त्याचबरोबर खाजगी अनुदानित व औषध अनुदानित तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळेमध्ये शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांचे माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन आता नियमित वेळेत अदा होणार आहे. सी एम पी ई कुबेर प्रणालीचा होणार वेतन अदा करण्यासाठी वापर. त्याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये ई कुबेर ही प्रणाली कार्यरत आहे अशा जिल्ह्यात ई कुबेर प्रणालीचा वापर करून थेट संबंधित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वेतन जमा करण्यास राज्य शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील विशेष खाजगी अनुदानित महाविद्यालय, त्याचबरोबर जिल्हा परिषदा, पालिका प्रशासन यामध्ये शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन विविध कारणामुळे विलंब होत असल्याचे राज्य शासनाच्या निदर्शनास आल्याने वेतनाचे सी एम पी प्रणालीद्वारे थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. भारतीय स्टेट बँकेची सी एम पी प्रणाली अधिक सोयीस्कर आहे. तसेच ज्या जिल्ह्यामध्ये ई कुबेर प्रणाली अस्तित्वात आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर प्रणालीद्वारे वेतन आहरण करण्याबाबत राज्यातील सर्व आहार व संवितरण अधिकारी, संबंधित कोषागार अधिकारी यांची सूचित करण्यात आलेले आहे. या संदर्भात राज्य शासनाकडून दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी वेतन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.